नमस्कार, विशाखाज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत गाठी आणि कैरीचं पन्ह. उन्हाळ्यात गाठी खाणं अतिशय आरोग्यदायी मानलं जातं. उन्हातून आलं आणि जर हे पन्ह पिलं किंवा नुसती गाठी जरी खाल्ली तरी ऊन लागत नाही. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम गाठीही पाण्यात भिजवून घ्यायची. त्यानंतर कैरी स्वच्छ धुवून सोलून तिचे काप करून घ्यायचे आणि ते काप गाठीच्या पाण्यासोबत मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. हे पन्ह करताना साखरेऐवजी गाठीच्या पाण्याचा वापर करायचा. मिक्सरमध्ये फिरवून झालं की ते गाळणीने गाळून घ्यायचं. ते व्यवस्थित गाळून झालं की त्याचा चोथा काढून टाकायचा. आता यामध्ये गाठीचं पाणी आवश्यकतेनुसार पुन्हा ॲड करायचं. खूप गोड वाटत असल्यास थोडं साधं पाणी पण तुम्ही घालू शकता. त्यासोबतच त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि बर्फसुद्धा ॲड करायचा आणि ते छान मिक्स करून घ्यायचं. आवडत असल्यास वरून थोडा चाट मसाला पण आपण घालू शकतो. तर अशा प्रकारे तयार आहे उन्हाळ्यातील थंड आणि आरोग्यदायी पेय. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. लाईक आणि शेअरही करा. जय गजानन.